नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठी आज मतदान. भारताचे प्रथम नागरिक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंनीही बजावला मतदानाचा हक्क. पुणे अपघात प्रकरणात मोठी अपडेट. अल्पवयीन मुलाच्या आजोबांनाही अटक. ड्रायव्हरला डांबून ठेवणे, धमकीचा गुन्हा दाखल. पुण्यानंतर नागपूरमध्येही मद्यधुंद कार चालकाने तिघांना उडवलं, तिघे ताब्यात. डोंबिवली कंपनी परिसरात आढळत आहेत मानवी मृतदेहांचे अवशेष, शोधकार्य आजही सुरूच राहणार. मुंबई पदवीधरांवरून भाजप शिंदे गटात चढाओढ, ठाकरे गटाकडून अनिल परब उमेदवार. लोकशाहीमध्ये लोकांचा विश्वास कायम राहण्यासाठी निवडणुका असतात, लोकसभा निवडणुकांवर Bachhu Kadu यांचं विधान. Election मोडमधून सरकार बाहेर आले असेल, दुष्काळावरून जयंत पाटलांचा सरकारवर निशाणा. घटनाबाह्य खोक्याच्या सरकारने उद्योगपतींकडून पैसे खाल्ले, Congress प्रदेशाध्यक्षांचा घणाघात. उद्या चर्चगेट ते मरीन लाईन्स दरम्यान मेगा ब्लॉक, प्रवाशांचे होणार हाल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.